श्वासच घेता येईना मला मग.
म्हणजे आम्हाला त्यावेळेस एवढं वाटलं होतं की काय होतं आईला काय नाही, पण आज ह्या टीमने एवढे पटापटा काम करून आमची आई आता एकदम व्यवस्थित झाली आहे.
मला त्रास होत होता. गुरुवारी रात्रीचं छातीत दुखत होतं, मग दवाखान्यात गेले, म्हणजे श्वास घेता येत नव्हतं मला.
मी सुनील बाबुराव सालपेकर, राहणार कासरवाडी. माझी आई शांताबाई बाबुराव सालपेकर, हिला 29 तारखेला छातीमध्ये उजव्या साईडला रात्री पहाटे 2:30 वाजता दुखत होतं. दुखत असताना मला उजव्या साईडला ती जाणवलं, म्हणून मी म्हणलं की एक ऍसिडिटीचा त्रास असेल म्हणून मी ऍसिडिटीची गोळी दिली. पण तिला खूपच त्रास होत होता, पण ती गोळीने ती जरा थांबली. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परत आमच्या येथील डॉक्टरांना दाखवलं, तर त्यांनी ECG काढायला लावला आणि टुडो इको काढायला लावला. ECG मध्ये त्यांना चांगला नाही आला, म्हणून ते म्हणले की टुडो इको काढा. टुडो इको पण व्यवस्थित नाही आला, मग ते म्हणले एन्जिओग्राफी करा. म्हणून आम्ही 30 तारखेला रुबी केअर YCM येथील हॉस्पिटलमध्ये गेलो. तर तेथे त्यांनी एन्जिओग्राफी केली, तर त्यांनी सांगितलं की एक स्टेंट टाकावं लागला, 80% ब्लॉकेज आहे. म्हणून मग आम्ही तिथं गेल्यावर आम्हाला मोफत उपचाराची काहीच माहिती नव्हती. दादांची खूप मदत झाली. त्यांच्या टीमनी पटापट हालचाली करून मला मग तेथील जे कार्ड ऍक्टिव्ह करायचं वयोवंदना, ते आम्हाला त्याची काहीच कल्पना नव्हती. त्यांनी सगळं तेथील हालचाली करून पटापटा म्हणजे ते करून दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला दुपारी त्यांनी प्लॅस्टिकसाठी आतमध्ये आईला घेतलं. अजून ते ऍक्टिव्ह पण नव्हतं झालं तरी. मग नंतर दुपारनंतर कार्ड ऍक्टिव्ह झालं, मग तो पण आईचं स्टेंट टाकून बाहेर आणलं होतं आईला. अशा प्रकारे आम्हाला उपमुख्यमंत्री सहायता निधीची खूप म्हणजे तात्काळ त्यांची टीमनी खूप मदत केली. आणि तो उपचार म्हणजे एवढा छान झाला की आम्हाला वाटलं होतं की 1.5-2 लाखापर्यंत खर्च येईल, पण एकदम मोफत उपचार झाल्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटले.
आता बरं वाटतंय. अजित दादाचं लोकांनी आमचं लय हे केलं, लवकरच लगेच हालचाल केलं लोकांनी, चांगलं बघितलं. तिथले लोक बी लय चांगलं आहे, बायका बिका अजिबात हालून देत नाही, काय नाही, जेवायला सुद्धा घालतात बिचारे, चांगले सगळे.
उपमुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रक्रियेमुळे आम्हाला दादांची खूप मदत झाली. त्याच्यामुळे आमची आई व्यवस्थित घरी आली. त्यांच्यामुळे यांची जी सहायता निधी आहे ती आम्हाला खरोखरच खूप अभिमानाची गोष्ट वाटते आणि ती अशीच त्यांनी पुढे चालू ठेवावी, अशा प्रत्येक आई माताची सेवा त्यांच्या हातून घडावी हीच प्रार्थना.